Kolhapur येथे गेल्या अनेक वर्ष सर्किट बेंच व्हावे असे अनेक वकिलांचे म्हणणे होते. आपल्या जिल्ह्यासह सर्वच लोकांना मुंबईसारख्या कोर्टाचा आधार घ्यावा लागत होता. गेल्या अनेक वर्ष हा प्रश्न गंभीर होता, पण शेवटी वकिलांच्या आणि कोल्हापूरवासियांच्या प्रयत्नातून सर्किट बॅच Kolhapur झालेच. त्याचा आनंद उत्सव अनेक कार्यकर्त्यांना झाला. त्याचे औचित्य साधून स्वराज्य रयत हित सेना इंडियन फेरनड अध्यक्ष चंद्रशेखर मस्के साहेब, अकबर महात, राहुल सोनटक्के, प्रताप अवघडे, कृष्ण यादव आदी कार्यकर्ते यांच्या वतीने पेढे वाटण्यात आले. आमचे प्रतिनिधी ज्योतिराम घोडके वडणगे यांच्याशी बोलताना चंद्रशेखर मस्के यांनी सांगितले, 2023 एप्रिलला उपोषण करणारे स्वराज्य रयत हित सेना अध्यक्ष चंद्रशेखर मस्के यांनी सर्किट बॅच व्हावी म्हणून उपोषण करण्याचा निर्णय घेतला होता. त्याला पण यश आले असे वकील साहेबांच्या माध्यमातून बोलले जाते. या सर्किट बॅचमुळे अनेक प्रश्न आणि केसेस Kolhapur येथे निकालात लागणार आहेत. वडणगे प्रतिनिधी ज्योतिराम घोडके, वडणगे, तालुका करवीर.